स्कॉलर टू स्टुडंटची महत्त्वाची काही लक्षणं आहेत, त्याच्यामध्ये त्याला काही डिसिजन घ्यावे लागतात. तर आज आपण या स्कॉलर स्टुडंटला स्कॉलर स्टुडंट म्हणून टिकून राहण्यासाठी किंवा ॲव्हरेज स्टुडंटला स्कॉलर स्टुडंट बनण्यासाठी काही डिसिजन घ्यावे लागतात. तर त्याच्यामध्ये टोटल पाच डिसिजन आहेत. तर पहिला डिसिजन स्टुडंटचा असतो मेंटल डिसिजन, दुसरा डिसिजन आहे फिजिकल डिसिजन, तिसरा डिसिजन आहे स्पिरिच्युअल डिसिजन, चौथा डिसिजन आहे इमोशनल डिसिजन आणि पाचवा डिसिजन मी तुम्हाला शेवटी सांगेन. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या मुलांना स्कॉलर करण्यासाठी किंवा ॲव्हरेज स्टुडंटला स्कॉलर स्टुडंट बनण्यासाठी हा व्हिडिओ नक्की मदत करणार आहे. संतुष्टा सततम योगी यतात्मा दृढ निश्चया मय्यर्पित मनोबुद्धी यो मद्भक्त समे प्रिया. नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ आपल्या ह्या एज्युकेशनल चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. कसे आहात आपण सगळे? आज एक मे आहे, उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली. आज मुलांचा निकाल मिळणार. प्रत्येकजण काही ना काहीतरी व्हेकेशनमध्ये, समर व्हेकेशनमध्ये काही प्लॅन करत असेल. त्याचबरोबर मंडळी, थोडंसं आपल्या मुलांसाठी काही बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो का, या संदर्भात या चॅनलमध्ये आपण दररोज काही ना काहीतरी विषय घेऊन चर्चा करत असतो. तर सुरुवातीला मी जर हा श्लोक म्हणला, संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चया, मला एकतर संतुष्ट राहावं लागेल, मला दृढ निश्चयी राहावं लागेल, मला माझी मय्यर्पित मनोबुद्धी अर्पण करावी लागेल. तेव्हा भगवंत म्हणतायत अर्जुनाला, योमत भक्त समेप्रिया. इथं भगवंत म्हणजे तुमचं जे इष्टित इच्छित जे देव आहे किंवा जे तुमचं इष्ट तुम्ही ठरवलेलं आहे त्याला तुम्ही त्या स्थानावर बसवा. आपण विद्यार्थी म्हणून जेव्हा आहोत तर नक्कीच आपल्याला आपले पर्सेंटेज, जरी आपल्याला नॉलेज ओरिएंटेड education घ्यायचं असलं तरी सुद्धा ह्या चालू समाजामध्ये, या चालू रीतीमध्ये, या परंपरेमध्ये पर्सेंटेज आपल्याला आलेच पाहिजे. मित्रांनो, आज तुम्हाला की कोणत्या स्टँडर्डमध्ये किती टक्के पर्सेंटेज मिळाले, कोणता ग्रेड मिळाला, मला तुम्ही कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा. जे आहे ते आहे, पुढच्या वर्षासाठी आपण काय प्लॅन करू शकतो त्या संदर्भात मी तुमच्याशी बोलतोय. तर स्कॉलर स्टुडंटला काही पा महत्वाचे निर्णय घ्यावे लागतात, डिसिजन घ्यावे लागतात, तर त्या संदर्भात आज आपण बोल बोलतोय.
प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक स्टुडंटला जर स्कॉलर व्हायचं असेल, ॲव्हरेजपासनं स्कॉलर बनायचं असेल आणि जर तो स्कॉलर असेल तर त्याचा तो स्कॉलरनेस, स्कॉलरचा जो स्टँडर्ड आहे तो ॲज it is त्या स्टुडंटला टिकवून ठेवण्यासाठी त्याला काही प्लॅन करावे लागेल, त्याला काही डिसिजन घ्यावे लागेल. त्या संदर्भात मी तुमच्याशी बोलतोय. तर पहिला डिसिजन आहे मेंटल डिसिजन. मित्रांनो, माझी स्पर्धा माझ्याबरोबरच आहे, त्यामुळं मला गेल्या वर्षी किती टक्के पर्सेंटेज मिळाले होते, मला कोणती ग्रेड मिळाली होती, यानुसार मला माझ्याशीच कमिटमेंट करायची आहे, मला माझ्याशीच स्पर्धा लावायची आहे आणि त्यासाठी आवश्यक आहे आपला मेंटल डिसिजन. समजा मी ठरवलं की मला यावर्षी नाईन्टी फाय पर्सेंट मार्क मिळवायचे आहे, हा झाला माझा, हा मनाने केलेला संकल्प आहे. त्यावेळेला आपण पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के आपली बाजी मारलेली असते, कारण का आपण मनाने डिसिजन घेतलेला आहे. Point number two, physical decision. केवळ मला मनाने ठरवून चालणार नाही, तर त्याचबरोबर मला काही फिजिकल डिसिजन घ्यावा लागेल. म्हणजे ते नाईन्टी फाय पर्सेंट मिळवण्यासाठी मला तेवढा वेळ अभ्यासाला फिजिकली शरीराने बसावं लागेल. हा झाला माझा फिजिकल डिसिजन. त्याच्यानंतर स्पिरिच्युअल डिसिजन हा आपला तिसरा डिसिजन आहे. तो म्हणजे मी ज्या इष्ट शक्तीला मानतोय, ज्या दैवी शक्तीला मानतोय, त्या शक्तीला आपण प्रार्थना करणं की हे परमेश्वरा, जे जे तुमचं बोलण्याचे शब्द असतील ते तुम्ही वापरू शकता आणि सांगू शकता की मी या वर्षीचा नवीन संकल्प घेतलेला आहे आणि मला यावर्षी नाईन्टी फाय पर्सेंट मिळवायचे आहे. तर मी फिजिकल डिसिजन आणि मेंटल डिसिजन घेतलेला आहे, मी कष्ट करणार आहे, मी एफर्ट्स देणार आहे. सुखार्थी न कुत विद्या, कुत विद्यार्थी न सुख, हे मला पक्क माहिती आहे. त्यामुळं तुम्हीही मला आशीर्वाद द्या, मला ताकद द्या. हे त्या शक्तीकडे आपण मागणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर ना येतो इमोशनल डिसिजन. इमोशनल डिसिजन म्हणजे हा एक भावनिक निर्णय आहे की याच्यामध्ये व्हिज्युलायझेशन करायचं आहे. आज समजा एखादा स्टुडंट फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे किंवा एट स्टँडर्डमध्ये आहे, तर त्यानं असंही इमॅजिनेशन करायचं आहे, असं व्हिज्युलाइज करायचं आहे की या दिवशी आपला या आठवीच्या स्टँडर्डचा निकाल लागलेला आहे. एक वर्ष आपण पुढे ॲडव्हान्समध्ये जायचं आहे मनाने, आणि माझा डिसिजन जो आहे इमोशनल डिसिजनमध्ये की माझे टीचर माझ्या पॅरेंट्सला बोलवून सांगताय की तुमच्या पाल्यांनी नाईन्टी फाय पर्सेंट मिळवलेले आहेत, तुमचे अभिनंदन, तुमच्या मुलाचे अभिनंदन. तुमच्या शाळेतले शिक्षक, तुमचे नातेवाईक, वडिलांचे मित्र सगळे सगळे मला शुभेच्छा देत आहेत. मी माझ्या स्वतःचं मार्कलिस्ट बघत आहे आणि त्या मार्कलिस्टमध्ये माझं नाव लिहिलेलं आहे, मला मिळालेले पर्सेंटेज मिळालेले आहे. अशा पद्धतीनं व्हिज्युलाइज करणं याला आपण म्हणतो इमोशनल डिसिजन. याच्यामुळे तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला नक्की मदत होणार आहे मित्रांनो. आणि शेवटचा जो आपला डिसिजन आहे तो आहे इंटेलेक्च्युअल डिसिजन, पाचवा डिसिजन. तर हा इंटेलेक्च्युअल डिसिजन काय आहे? मला जर ॲव्हरेजपासून स्कॉलरला स्कॉलर स्टुडंट बनायचं असेल तर मला सगळ्याच्या सगळ्या सर्वच्या सर्व विषयांमध्ये अंडरस्टँडिंग माझं वाढवावं लागेल. मला स्वतःचं अनालिसिस करावं लागेल. कोणता सब्जेक्ट मला टफ जातोय, कोणता मला इझी जातोय, जो इझी जातोय त्यातला कोणता टफ आहे का, आणि जो टफ जातोय त्याच्यामध्ये नेमकं कोणत्या टॉपिकवर मला जास्त भर द्यायला पाहिजे, कोणत्या टॉपिकसाठी मला जास्त एफर्ट्स द्यावे लागतील. त्यासाठी ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडचा आपण वापर करून नक्की या पद्धतीने हे पाचीच्या पाची डिसिजन आपण आत्मसात करू शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही कॉमेंटद्वारे कळवा. हा जो आपला स्कॉलर स्टुडंटला टिकवण्यासाठी, स्टँडर्डनेस त्याचा टिकवण्यासाठी, ॲव्हरेज स्टुडंटपासून स्कॉलर स्टुडंट बनण्यासाठी mental decision, physical decision, spiritual decision, emotional decision आणि इंटेलेक्च्युअल डिसिजन हे पाचीच्या पाचची डिसिजन तुमच्या लाईफचा एक पार्ट बनावे तशी शक्ती बुद्धी तुम्हाला या निसर्गाने द्यावी, एवढंच मी बोलतो. माझ्या या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.